फायनली तो आता टाईम आला आहे. आल्यापासून 3 वेळा पोपट झाला माझा की यांना सरप्राईज देईन, सरप्राईज देईन. पण आज काय ना काहीतरी प्रॉब्लेम होतो, त्यांना सरप्राईजच नाही देऊ शकले. बट आता ना मी त्याच्या खाली वेट करत होतो, ओके, की ते येतील आणि मी त्यांना सरप्राईज देईन करून.
कुठं आहे?
हां, आता मी त्यांना आता सरप्राईज देणार आहे.
कशातलं पण
मामाने मला बघितला, पोपट झाला त्या गोष्टीचा. आता मी त्यांना सरप्राईज देणार आहे.
कुठं आहे? पण कशात कशात नाही आपण त्याच्या कशात कुठं आहे?
आरवला काय पडत गेली.
गाईस, उद्या मी वॅक्सिंग करायचा विचार करते.
पट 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 पट.
जर याची ही हालत आहे तर मी तर जाम शिव्या घालीन असं वाटते.
थांब थांब, मी करतो.
बाई माझा पिंट्या.
थांब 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 थांब, मी करतो.
या साईडनं नाही निघणार, या साईडनं काढ, उलट्या साईड.
ते स्वतःच स्वतः काढू शकतो मी, फक्त ते लावताना फटते रे.
इथला भाग शिल्लक आहे जरा.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, चटका लागतोय तो.
बिचाऱ्याला रिॲक्शन पण देऊन दे नाही.
आयुष्य बघ शुभम बघ कसा काढतोय बघ, राप रूप राप निघाले रे शुभम, एक नंबर.
ही प्रेमाने बघू दे.
बघ, परफेक्ट.
मंडळी, Mandav preparation is on. This is the शुक्रवार.
तयारी आमची चालू झालेली आहे.
शुक्रवारची तयारी चालू झालेली आहे.
तयारी चालू झालेली आहे ऑलमोस्ट. दीदी पण खूप एक्साइटेड दिसते.
ई ई ई ई ई.
ही स्माइल बघ. अरे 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 अरे, बाबू बघ.
तो सामान कसा दिसल?
सो मंडळी, व्लॉगची सकाळी सुरुवात केलेली आणि नंतर तिथंच तो एंड झाला.
काय धरू, काय धरू झालं त्याचा.
<laughs> आणि आता हे जीतकडे तुम्ही पाहाल, याची खरी रियालिटी सांगतो. हा इथं बसलेला होता, हा बघा खाऊन बिऊन पशार होता. त्याला मी फक्त एवढाच बोललो की जीत चल ब्लॉगमध्ये घुसायचं आहे. जीत काय घेऊ काय ठेवू असं झालं जीतचं. आणि हा आता रिंग प्लॅटर बनत आहे. आणि ही आपली as a bride <laughs> नाही, ॲज अ ब्राईड ती डायजेस्ट करते.
मान्यांची मान mini बनवलंय.
तिला झोपाचं आहे घरामध्ये, तिच्या चेहऱ्यावरूनच समजतंय तुम्हाला की तिला झोपाचं आहे. ती अशी वाट बघते की मला तुम्ही बोला झोप म्हणून. ही बघा
डोले उघडे.
वरमाय वरमाय मस्त आपली चिल मारत आहे. आणि नवरीचे मामा तिकडे बेडरूम मध्ये झोपलेले आहेत.
नाही, डोळ्यात नाही गेले सध्या.
झोपले नाही.
मामी, मामीला दाखव.
आणि आपली मामी हार्ड वर्किंग, तुम्ही पाहू शकता आपला लटकन एकदम छान बनवलेला आहे.
मामीचा चेहरा घे, चेहरा घे मामीचा.
ई क्लोजअप.
खादाड बकडी.
बस पैसे आहेत ते संपवायच्या मार्गावर लागलेली आहे ती.
आणि इकडे बघा सेविंग.
जाते, एक संपला की एक घेऊन येते, एक संपला की.
आणि इकडे बघा सेविंग.
आणि हा बघा सेविंग करतो. मी पण काम करते. हा बघा या ब्लाऊजचे हे लावते.
किती 140 जमलं ना 100 कामाचे कामगार पक्ष, कामगार पक्ष दाखवायला.
कामाचाच आहे तो. होय.
सो गाईज, नवरीची मेहंदी चालू आहे. अशा ए ऐका ना, ऐका. जसं काही जेवण तुम्हीच देणार आहे. आता इथे तिला तिच्या नवऱ्याचं यायला पाहिजे होता, पण नवऱ्याचं नाही. आता आमच्या बाबांचा कॉल आलेला आहे तिला बघा.
माय लाईफ. मी माझ्या नवऱ्याचं नाव टाकत आहे मेहंदीवरती.
कुठं आहे एस काय ए मोठा सर्वेश टाक, पुढं साळवी पण टाक. समजलाय तुला? हो हा.
तिचा नाटक व्हिडिओसाठी. घास खाली जाईल हो पटकन.
बहिणी बहिणींचं प्रेम. ए, लावे लावे लाव.
म्हणजे तो प्रश्न मी त्याला नाही, पण दादा
बेबो, तुझे अश्रू दाखव. दीदीसाठी आहेत का हे?
हा, दीदीसाठी खूप रडते दीदी, चालले म्हणून.
अरे.
ती बघा, ती बघा. पप्पांना नाव
मिठी मारून, मिठी मारून रड, मिठी मारून दीदीला मिठी मारून रड बेडे.
यम पण दाखव, दीदीसाठी यम काढलाय.
दीदीसाठी एम काढलाय. ही बघा हवरे ब्राईड आईस्क्रीम खायला देताय ना, लगेच बसली. त्यांना दोघींना उरक पहिले आणि हा वाट्या. इव इव. आणि इथे नावं तयारी चालू आहे. या ice cream sponsored by Vedant Praful Patil. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, टाळ्या वाजवा. आईस्क्रीम आणलीस ना?
मला पण बरं.
आत्या चमचा.
ए तिच्यातला जाईल. ही बघा, ही बघा, ही समजली.
आत्या चमचा, चमचा दे.
झाडू मार, झाडू मार.
संपत नाही काय?
असा भाऊ आमचा झाडू मारत आहे, मुंबईवरून आलेला आहे तो.
आज याने एवढी कामं केलीत, एवढी कामं केलीत की दया आली आम्हाला.
अरे बापरे.
कसं हसते.
उद्या का रडशील?
रुद्र, काय बघ.
तू ते हे घेऊन बसणार आहेस ना रे, असं पड माझं हे पल्लू.
घरातून काढलं याला. वरती काय असेल टेरेस.
हे दीदीचा
कुठं आहेस रे?
एक्सप्लोअर करते टेरेस वगैरे.
गेलास पण तिकडं.
This is our bride.
बघा 9 वाजलेली माणसं.
9 वाजलेली माणसं.
बघा.
आले आले कडची माणसं आले.
मामा मी काय बोलत होतो, डायरेक्ट बॅग
म्हणून फुगलीस एवढी.
सो एवढे सगळे दीदीचं घर बघायला चाललेले आहेत. ओ you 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 you. So मंडळी, आपण आता चाललेलो आहोत सर्वेश साळवी यांच्या घरी. इकडे इकडे वळा, इकडे वळा.
समजत असेल तर मी सर्व.
चला तर मला घर माहिती आहे म्हणून मी पुढे आहे. चलो.
आम्ही ग्लास भरावा लागेल यार, खाली आहे सगळे संपल्यावरती व्हिडिओ.
सहकुटुंब सहपरिवार, ठीक आहे.
जास्त रुबाबदारीच बोललास रे.
हा बोल.
Seriously seriously.
आमच्या इथे श्री कृपेकडून चिरंजीव, सॉरी नाही, ची सौका प्राजक्ता व चिरंजीव सर्वेश यांचा आहे.
ये, तू मावत नाहीस ना रे.
तर उद्या सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आमच्या इथे येऊन आमच्यासोबत कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
धन्यवाद.
भाऊबीज भेट.
नाही, सोयरी.
सोयरी भेट.
आम्ही पण सख्खे भाऊ म्हणतो.
विजय घंटा.
तू काय करशील रे?
तू काय झाडू मार. तू काय करणार?
तू काय करणार?
हा, एकाचे दोन नको करू.
ती बघा.
आणि तुझं काय काम असणार आहे?
आणि ती बेबो खायचा काम.
बेबोला बोलाचा.
आणि तुझा?
आणि पाणी वाटाचा.
हा, पाणी
याला पाणी वाटाचं काम दिलं.
अंगावर टाकू नको.
नको, तुझा त्या झाडूचा तो गाऊन घालणार आहेस, त्याच्याने ग्लासाच उडवशील, ग्लासाच उडवशील.
बैकरांनाचे डायरेक्ट पाणी ताटान.
आवाज.
हे हे माझं, सो आमच्या दोघांचं हे सर्व उद्यासाठी. काय कसं म्हणजे काय बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामध्ये म्हणजे लाईक अगर भावच एवढे सेक्सी नाही दिसणार तर मतलब नाही, बरोबर. तर आता ओके, तयारी करूया, पहिला फाडूया, लावायला चालू करूया. कसं काढतो? अच्छा, इकडनं काढतो, सॉरी. दाढीला चुकून चिपकलं ना माझ्या, लय वाट लागेल ना बाबा. हे सोनं सोन्यासारखं काय आहे ते.
भाई देशी जुगाड, भाई देशी जुगाड.
क्रीम असला यही काय तुम्ही सगळं घेतलं का तुम्ही?
नाही नाही, यूज कर.
माझा पापा लावता लावला नाही, हरा नाही.
तू लावलास नाही? माझे ना ब्रो, टेन्शन नाही घेतोस. परत मला तर असावं लागणार, त्यामुळे ते एवढं स्पेशल हे बघ.
काढलंस?
काय भावा.
अजून कुठं आहे?
ठीक आहे, माझ्याकडे. आणि दोन तिकडे दिले, एक दाबोलीला, एक चकुलाला.
क्रिसमस कुठं आहे?
कुठला क्रिसमस?
क्रिसमस कुठं आहे?
हे सर आहे ना.
मी कधी दिली चाकू त्यांच्या बोला दिलं?
अरे काल आपण चार घेतलेले, त्यातले दोन पिशवीमध्ये होते, एक चाकूला दिलीस एक चकुलाला दिली.
मी कधी दिला त्यांना?
अरे हा बाबा, हे इकडे किती आहे? हा बघा, आता आहे भेटत बोलता. अरे यश, पूर्ण मला यूज नाही होणार आहे हे, मला पूर्ण use नाही होणार आहे. अरे मला लगेच मूड off करतो. या. तुला लावायचं आहे? झोप ना, कामं करायचे ना आपल्याला.
मी कुठं मी डायरेक्ट बिल्डिंग.
बिल्डिंगमध्ये केस कामं तुला अजून.
आपलं चालू व्हिडिओ
बंद कर.